चेन आहे, ही चेन आहे.
हां.
आणि याचे काय, हे ॲटो टेस्टनर, हे टेस्टनर जे आहे का, हे टेस्टनर त्याला टेन्शन देतं चेनला.
बर. हम्म, हम्म.
हे टेन्शनर जसं जसं वाढत किलोमीटर वाढन तसं तसं त्याचे अंतर पुढे येतं आणि आतली स्प्रिंग लूज होत चलती.
बर.
कालांतराने 1 लाख किलोमीटर झाल्याच्या नंतर ते स्टेशनर वीक होत आहे आणि ते सोडून देतं. सोडून दिल्यानंतर टायमिंग रॉंग होती. बस रॉंग झाल्यानंतर मग प्रॉब्लेम होतो. हो, खर्च म्हणजे जवळपास इंजिन काम निघतं, सरळ सरळ शब्दात बोलायचं झालं तर.
बऱ्यापैकी खर्च पण होतो नंतर. आणि याचा खर्च किती आहे?
याचा 7,000 रुपये खर्च येतो याला, कारण की ही चेन, हा ही चेन 1300 रुपयाला येते.
हे सगळं मग? हां. हां, हां. बर.
हे टेस्टनर 1000 रुपयाला येते.
बर.
हे हड्ड्या येतात 250-250 रुपयाला.
हो.
हे 215 रुपयाला खालचा गिअर येतो तो, हा छोटा गिअर.
बर, बर. हो.
आणि हे 690 रुपयाची पॅकिंग आहे.
बर.
मग नंतर तुमचं ऑइल फिल्टर हे जे टाकलं तर पूर्ण आमच्या मजुरी लेबर सहित 7,000 रुपये खर्च येतो गाडी.
हां. हा 7,000 खर्च नाही केला तर?
हा 7,000 जर टाळले तर तुमचे 40,000च्या जवळपास लागते तुम्हाला. 40 ते 50 हजार रुपये कन्फर्म लागणार म्हणजे लागणार.
शेतकरी मित्रांनो, शेतकऱ्याच्या मुलाने ठरवलं तर काही करू शकतात. यांची आपल्या आकाश भाऊची चांगली शेती आहे आणि कमी वयामध्ये चांगलं गॅरेज सुद्धा ते चालवतात. जर बघत असाल तर भरपूर गाड्या सुद्धा या ठिकाणी लावलेल्या आहेत. तर एका शेतकरी पुत्राकडून आज शेतीवर नाही तर गाडीवरती आपण ज्ञान घेणार आहोत. जसं की या गाडीची टायमिंग चेन त्यांनी काढलेली आहे. टायमिंग चेन जर नाही काढली तर काय फरक पडतो आणि काय त्याचा धोका आहे, कशा प्रकारे त्याचा खर्च असतो, तो त्यांच्याकडून आपण जाणून घेऊ. तुमच्याकडं आणि विषय म्हणजे ही गाडी सुद्धा शेतकरी आपल्या पुत्राचीच आहे. तर ते सुद्धा चांगले मित्र आहेत, हे चांगले मित्र आहेत, तर त्यांची ओळख करून घेऊ. भाऊ राम राम, आपला एकदा परिचय करून द्या.
राम राम. माझे नाव आकाश लक्ष्मण इठे. मी आपलं माऊली गॅरेज आहे,
घनसावंगी.
घनसावंगी.
मोबाईल नंबर सांगून द्या.
7057182035 हा मोबाईल नंबर आहे आपला. काही अडचण आली तरी कधी कॉल करू शकता, काही अडचण.
नक्की नाही, 24 तास कधी उपलब्ध. दुसरी गोष्ट, आपल्या घनसावंगीमध्ये यांचं गॅरेज आहे आपल्या घनसावंगी पाथरी रोडला आणि फार चांगलं गाड्याचं काम सुद्धा करतात.
हो हो,
टायमिंग चेंजच्या बाबतीमध्ये आपली जी चर्चा झाली, हे खरंच एवढं धोकादायक आहे का जर नाही बदलली तर?
हा भरपूर. जर नाही बदललं तर याची इतका धोका कोणताच नाही, कारण याच्यामुळं कारण काय, टायमिंग जर रॉंग झाली तर इंजिन काम निघतं डायरेक्ट.
बर.
त्यामुळे वाल बेंड होते, क्रँक वगैरे तुटते. तर कारण टायमिंग रॉंग न झाल्यामुळे पूर्ण मिसफायर होतं सगळं. ज्यावेळेस वाल ओपन व्हायचे त्यावेळेस क्लोज होते, तर पिस्टन अपर पॉईंटला असतो तो टॉपला येतो असं.
बर. म्हणजे हे तुटल्यानं बऱ्याच अडचणी वाढतात.
हा, बऱ्याच अडचणी, डायरेक्ट इंजिन काम निघत आहे.
पण दुसरी गोष्ट, हे बदलायचं, नवीन गाडी घेतली समजा एखाद्याला, तर हे बदलायचं त्याला समजायचं कसं?
हा हा, 1 लाख किलोमीटरला बदलायला पाहिजे.
1 लाख किलोमीटरला बदलायला पाहिजे.
1 लाख किलोमीटरला कंपल्सरी बदलायला पाहिजे कंपनीच्या.
त्याचा काय आवाज बिवाज येतो
हा आवाज येतो त्याची, थोडा नॉकिंग येते त्याची. कोण्या बी मेकॅनिकल नाही, टेक्निशियन शिवाय लक्षात येणार नाही, ते मेकॅनिककडे न्यावं लागणार तुम्हाला.
पण ते नवीन माणसाच्या लक्षात येतं का? बर. म्हणजे अंदाजाने 1 लाखाला बदलायचीच.
बदल कंपल्सरी 1 लाख किलोमीटरला त्याची कंपनीनं शेड्यूल दिलेला आहे की 1 लाख जसं सर्व्हिस.
बर.
चेन ही 1 लाखाला बदलायलाच पाहिजे.
हो.
नाही बदलायचा खर्च किती येतो?
बदलायचा खर्च काय आहे त्याच्यामध्ये 1500 रुपये लेबर चार्ज राहतो आणि 4000 रुपये त्याला मटेरियल येते तिथं. म्हणजे त्याची टायमिंग चेन, टेशनर, ॲडलर पुल्ली.
बर, एक 5-6 हजार रुपये लागतात.
हा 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 7,000 रुपयामध्ये पूर्ण खर्च होऊन जातो.
बरं, हे 5-6 हजार खर्च, 7,000
तुमचं सर्व्हिसिंग बी होती त्यात, प्लस ऑइल फिल्टर, ऑइल वगैरे सगळं येतं 7,000 रुपयामध्ये.
सर्व्हिसिंग आणि हे दोन्ही. बरं, मला एक सांगा, जर समजा हा खर्च जर त्या माणसाने नाही केला ज्यांना गाडी वापरली त्यांना, तर मग होणारा खर्च ह्या न करता
होणार म्हणजे तुमचं डायरेक्ट इंजिन काम करावं लागणार आहे. एक 40,000 लोक खर्च येईल तुम्हाला.
40,000 रुपये, म्हणजे 7,000 40,000.
हा, 40 ते 45,000 रुपये खर्च येईल तिला, जर टायमिंग रॉंग झाली तर. जर नाही केली तुम्ही 1 लाख किलोमीटरला टायमिंग चेंज नाही केली तर जर रॉंग झाली गनिमत तर गाडी चालू होत नाही.
बर बर, हो,
चालू न झाल्यामुळं पुढच्या व्यक्तीला माहीत नसतं काय करावं, मग ते लोक धक्का देऊन हे करून चालू करण्याचा प्रयत्न करते.
हा हा,
रॉंग असल्यामुळं काय होतं, त्याचे सगळी पोझिशन चेंज होती, त्याच्यामुळं वाल वगैरे पूर्ण बेंड होते, क्रँक आहे.
बर,
ही चेन आहे आणि याचे काय, हे ॲटो टेशनर, हे टेशनर जे आहे का, हे टेशनर त्याला टेन्शन देतं चेनला.
हा, बर, हम्म हम्म हम्म,
हे टेशनर जसं जसं वाढत किलोमीटर वाढन तसं तसं त्याचे अंतर पुढे येतं आणि आतली स्प्रिंग लूज होत चलती.
बर, हम्म,
कालांतराने 1 लाख किलोमीटर झाल्याच्या नंतर ते स्टेशनर वीक होतं आणि ते सोडून देतं. सोडून दिल्यानंतर टायमिंग रॉंग होती. बस रॉंग झाल्यानंतर मग प्रॉब्लेम होतो. हो, खर्च म्हणजे जवळपास इंजिन काम निघतं, सरळ सरळ शब्दात बोलायचं झालं तर.
बऱ्यापैकी खर्च पण होतो नंतर. आणि याचा खर्च किती आहे हे सगळं मग?
याचा 7,000 रुपये खर्च येतो याला, कारण की ही चेन, हा ही चेन 1300 रुपयाला येते.
हा हा, बर
हे टेशनर 1000 रुपयाला येते.
बर,
हे हड्ड्या येतात 250-250 रुपयाला.
हो,
हे 215 रुपयाला खालचा गिअर येतो तो, हा छोटा गिअर.
बर बर, हो,
आणि हे 690 रुपयाची पॅकिंग आहे.
बर,
मग नंतर तुमचं ऑइल फिल्टर हे जे टाकलं तर पूर्ण आमच्या मजुरी लेबर सहित 7,000 रुपये खर्च येतो गाडी.
हा हा 7,000 खर्च नाही केला तर
हा 7,000 जर टाळले तर तुमचे 40,000च्या जवळपास लागते तुम्हाला. 40 ते 50,000 रुपये कन्फर्म लागणार म्हणजे
किलोमीटरला जर तुम्ही नाही केलं तर तुम्हाला 40,000 रुपये फटका आहे.
हां, तर 40 ते 50,000 रुपये. हां बरोबर.
म्हणजे 40,000 वाचवायचे असतील तर 7,000 रुपये खर्च करायला पाहिजे.
तर 7,000 खर्च करा. बरोबर.
आणि त्याच्यामध्ये सर्व्हिसिंग सुद्धा आहे,
सर्व्हिसिंग आली पूर्ण सर्व्हिसिंग, तुमचं ऑइल वगैरे सगळं नवीन येणार,
ऑइल खर्च बिर्च सगळं सहित, बरोबर ना? म्हणजे फिल्टर, ऑइल खर्च याच्या सहित 7,000 रुपये लागतात,
सगळं ऑइल फिल्टर्स आमची सर्व्हिसिंग करून देणार पूर्ण.
या चेन वगैरे सगळं सहित, मजुरी सहित.
हो.
तर आपले शेतकरी पुत्र आहेत आणि त्यांचा हा जो गॅरेज आहे, या गॅरेजच्या याच्यामध्ये ते फार चांगलं काम करतात.
टेलरला बोल बरं तिकडे नेऊन.
वयाने जरी लहान असले तर त्यांच्याकडे जर गाड्या बघितल्या तर भरपूर गाड्या आहेत. आणि घनसावंगीच्या आणि पाथरी, घनसावंगी पाथरी रोडवरती त्यांचं गॅरेज आहे. एकदा तुमचा पूर्ण परिचय करून द्या, नाव पण, नंबर पण सांगा.
माझं नाव आकाश लक्ष्मण येठे, आपले घनसावंगी पिंपळगाव रोडला माऊली गॅरेज म्हणून आहे. आणि माझा नंबर 7057182035, 24 तास अवेलेबल, कधी बी कॉल करा, काय अडचण नाही.
शेती सुद्धा आहे आणि गॅरेज सुद्धा आहे, म्हणजे जोडधंदा हा तर नक्कीच या ठिकाणी जर राहत असाल किंवा आजूबाजूला राहत असाल तर त्यांची भेट घ्यायला हरकत नाही.
हो.
तर सध्या थांबतो, राम राम.